आता अनेक लोकांचं कसं असतं की त्यांच्या भाग्यामध्ये गोष्ट लिहिलेली असते, पण काहीतरी गुणदोष असतात किंवा प्रारब्धाचा फेरा म्हणतात ना, तो खराब असतो, वेळ खराब असते, त्याच्यामुळे जे बनणारे काम आहे ते जागेवर स्टॉप होत असतं किंवा शत्रुबाधा असते, शत्रू असतात, ते शत्रू ते काम पूर्ण होऊन देत नाहीयेत. मग अशा वेळेस नक्कीच आपण एक उपाय छोटासा करून पाहिला पाहिजे. तुम्ही म्हणचाल की दादा एकच जबरदस्त उपाय होता हा की त्याच्यामुळे आमचं त्वरित काम झालं. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. असं जगामध्ये कोणतंच कार्य राहणार नाहीये की ते कार्य तुमचं पूर्ण होणार नाहीये. असं कोणतंच काम राहणार नाहीये की ते काम तुमचं पूर्ण होणार नाहीये. असा खूप सुंदर असा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. जर तुम्हाला एक दिवसामध्ये तुमचं कोणतंही अडकलेलं काम असेल ते पूर्ण करायचं असेल, सतत तुम्हाला अपयशात असलं, जर ते काम पूर्णत्वास जात नसलं, संकट येत असली, वारंवार काहीतरी प्रॉब्लेम येत असले, तर निश्चितच तुम्हाला जो उपाय मी सांगणार आहे, एक वस्तू आहे, ती वस्तू आपल्याला फक्त एका जागेवर जाळायची. बघा, एका दिवसामध्ये आपलं कोणतंही काम पूर्ण होईल. तीन दिवसात तुम्हाला अनुभव येऊ लागेल. तुम्ही म्हणसाल की दादा काय काय उपाय सांगितला तुम्ही की याच्यामुळे आमचं जीवन अगदी सफल होऊन गेलं. याच्यासाठी कोणतेही पैसे पडणार नाहीयेत. फक्त एक दोन रुपयाची वस्तू आहे, ती वस्तू फक्त आपल्याला जाळायची. तुम्ही म्हणसाल की कमालच झाली, कुठेही पैसे न घालवता घरच्या घरी उपाय मिळाला आणि आमचे बरेचसे प्रश्न मार्गी लागले. आम्हाला आजपर्यंत असा मार्गच भेटला नव्हता आणि दादा तुम्ही मार्ग सांगितला, अक्षरशः आम्ही धन्य झालो. याच्यातून आमची भगवंताची सेवाही झाली आणि उपायही झाला आणि तो सक्सेसही झाला. अगदी तुमच्या चेहऱ्यावर स्माइलिंग, एवढा पॉवरफुल स्वामींचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जर उपाय आवडला तर नक्कीच ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवा, कारण अनेक लोकांना मार्ग भेटेल आणि अनेक लोक स्वामी सेवेत, दत्त सेवेमध्ये येतील. नक्कीच त्याचा खारीचा वाटा तुम्हालाही अगदी मिळून जाईल. तर अजून नवीन कुणी चॅनलला असेल त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आता अनेक लोकांचं कसं असतं की त्यांच्या भाग्यामध्ये गोष्ट लिहिलेली असते, पण काहीतरी गुणदोष असतात किंवा प्रारब्धाचा फेरा म्हणतात ना, तो खराब असतो, वेळ खराब असते, त्याच्यामुळे जे बनणारे काम आहे ते जागेवर स्टॉप होत असतं किंवा शत्रुबाधा असते, शत्रू असतात, ते शत्रू ते काम पूर्ण होऊन देत नाहीयेत. मग अशा वेळेस नक्कीच आपण एक उपाय छोटासा करून पाहिला पाहिजे. तुम्ही म्हणसाल की दादा एकच जबरदस्त उपाय होता हा की त्याच्यामुळे आमचं त्वरित काम झालं. तर आता मी तुम्हाला सांगेन, मनामध्ये किंतु परंतु या गोष्टी नसल्या पाहिजेत, पूर्ण पॉझिटिव्ह राहिलं पाहिजे. जर तुम्ही उपाय करताय किंवा सेवा करताय, तर त्याच्यामध्ये कधीही आपण शंका घेतली नाही पाहिजे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, जो शंकेखोर व्यक्ती आहे त्याला या लोकात अक्षरशः समाधान भेटत नाहीये आणि परलोकातही त्याला समाधान भेटत नाहीये. म्हणून सांगतो, ज्याचा विश्वास आहे त्यानेच हा उपाय करा, ज्याचा विश्वास नाहीये त्यांनी चॅनलला अनसबस्क्राईब करून निघून जरी गेलं तरी चालेल, कारण कोणतंही ऍडजस्टमेंट आपल्या चॅनलवर केलं जात नाहीये. जे रिअल आहे त्याच गोष्टी आहेत. जर तुम्हाला पटलं तर करा, नाही पटत विषय सोडून द्या. तर आता सुंदर असा स्वामींचा उपाय सांगणार आहे. मी तुम्हाला सांगतो अंतःकरणापासून की मनापासून मी तुम्हाला सांगेन, ज्या गोष्टी सांगेन ते तुम्ही जर स्वामींवर खूप प्रेम करताय, स्वामींची खूप सेवा करताय, पण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही मांसाहार करताय, मद्यपान करताय, तर स्वामींची कृपा कदाचित तुमच्यावर होईल, पण स्वामींचा साक्षात्कार किंवा स्वामींचं दर्शन तुम्हाला अजिबात होणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. मग आता दादा आम्ही तर स्वामींची सेवा करतोय, पण आम्हाला प्रचिती येत नाहीये, स्वामी आम्हाला दर्शन देत नाहीये, संकटातून बाहेर काढत नाहीयेत, घरात सतत वादविवाद असतात, आम्ही कितीही सेवा केली तर आमच्या जीवनामध्ये काही बदलच होत नाहीयेत. कुठं आहेत तुमचे स्वामी? स्वामीच नाहीये, आम्ही अक्षरशः स्वामी सेवा सोडून दिलेली आहे. असे अनेक लोक मला कमेंट करून सांगत असतात. पण त्यांना सांगतो की जे ज्ञान असतं त्या ज्ञानाच्या अभावामुळे तुम्ही चुकीच्या मार्गाला जाताय आणि चुकीचे उपाय करताय, त्याच्यामुळे तुम्हाला दिव्यत्वाची अनुभूती येत नाहीये. ब्रह्मज्ञान असतं ते ज्ञान प्राप्त होत नाहीये, किंवा जे भगवंताचे संकेत असतात किंवा जे सद्गुरूंचे मार्गदर्शन असते ते तुमच्यापर्यंत येत नाहीये. योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुमचा पैसा आणि वेळ नक्कीच खर्ची होतो. म्हणून अनेक लोकांच्या जीवनामध्ये नैराश्य असतं. तर आता भगवंताची सेवा आपल्याला करायची तर मनामध्ये will power म्हणतात ना, गट्स पाहिजेत, ताकद पाहिजे, मनामध्ये विश्वास पाहिजे, दृढ राहिलं पाहिजे. काही होऊ दे, मी स्वामींचं नाव सोडणार नाहीये. बघू स्वामी माझ्या जीवनामध्ये कशी प्रगती करून देत नाहीयेत, बघू माझे स्वामी माझ्या संकटामध्ये कसे धावून येत नाहीयेत. हे प्रत्येकाने म्हटलं पाहिजे आणि प्रत्येकाला वाटलं पाहिजे की माझ्या संकटामध्ये माझे स्वामी धावून येणार म्हणजे येणार. बघा, स्वामींना कुठेही असू द्या, स्वामींना तुमच्यापर्यंत यावंच लागेल. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. फक्त विश्वास ठेवायला शिका आणि विश्वासाने उपाय करायला शिका, तरच त्याचे जीवनामध्ये लाभ भेटेल. स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची, श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींची किंवा स्वामी नृसिंह सरस्वती महाराजांची भक्ती करायला लाखो जन्माचं पुण्य लागतं, त्याच वेळेस त्यांचं नाव आपल्या मुखामध्ये येतं. हे त्रिवार सत्य या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगतोय. तर या तिघांना स्मरून, दत्ता आईला स्मरून मी तुम्हाला आजचा उपाय सांगणार आहे आणि या उपायातून नक्कीच तुम्हाला चांगला रिझल्ट येणार आहे. फक्त बुवाबाजी महाराज संत, जे खरे संत आहेत, जे खरे महाराज आहेत त्यांच्याकडे जावा, माझं दुमत नाहीये. पण ले जे लुटारू बाबा आहेत, बोंडू बाबा आहेत, यांच्याकडे अजिबात जाऊ नका. ते फक्त तुम्हाला लुटायची कामं करते. आपल्याला आपल्या घरीच गाणगापूर मानायचंय, आपल्या घरीच अक्कलकोट मानायचंय, आपल्या घरीच द्वारका, काशी, मथुरा आणि पंढरपूर मानायचंय. ठाईच बैसोनी करा एक चित्त आवडी अनंत आळवावा. फक्त या तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे आपल्याला जगायचंय, भगवंताच्या नामामध्ये राहायचंय, नाम आपल्याला जपायचंय, म्हणजे नाम आपल्याला तारणार आहे. तर यासाठी आजचा उपाय आहे, जे काम आपलं पूर्णत्वास जात नाहीये ते काम पूर्ण होण्यासाठी आजचा उपाय आहे. तर कोणत्याही दिवशी तीन कापूर तुम्हाला घ्यायचे आहेत. तीन कापूर घेतल्यानंतर सरळ स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर गाठायचंय किंवा दत्त आईचं मंदिर गाठायचंय. त्या मंदिरात गेल्यानंतर तीन कापूर तिथं ब्रह्मा विष्णू महेश म्हणून आपल्याला प्रज्वलित करायचंय. कापूर प्रज्वलित केल्यानंतर स्वामींच्या मूर्तीकडे पाहायचे, दत्त आईच्या मूर्तीकडे पाहायचे, डोळे झाकायचे, तिथं बरोबर स्वामींचं स्वरूप आठवायचंय, दत्त आईचं स्वरूप आठवायचंय आणि म्हणायचंय, हे ईश्वरा, हे परमपिता, हे भगवंता, हे दयानिधी, मी तुझा भक्त आहे, मी तुझा दास आहे. भगवंता, एक काम आहे, ते काम माझ्या जीवनामध्ये पूर्णत्वास जात नाहीये, मला माहित नाहीये, कर्माचा फेरा आडवा येतोय, प्रारब्ध आडवा येतोय, का माझी वेळ खराब आहे, का शत्रू मला मुद्दामून त्रास देतात, तर ते काम पूर्ण व्हावे. मी तुझ्या दरबारात आलोय, मी तुझ्या चरणामध्ये आलोय. हे ईश्वरा, हे परमेश्वरा, तुझं बाळ आज तुला काहीतरी मागतंय, मला पदरात घे, माझ्यावर कृपा कर. स्वामी राया, माझ्यावर कृपा करा. दत्ताई, माझ्यावर कृपा करा. भगवंता, माझ्यावर कृपा करा. फक्त एवढी कळकळीची विनंती करा आणि जी मनातली जी कामना आहे, जी इच्छा आहे किंवा जे काम आहे ते स्वामींना तिथं बोला आणि बाहेर निघून या. बघा, तुमचं काम पूर्ण झालेलं असेल, पण सात्विक भावनेने मंदिरात जावा, पवित्र भावनेने मंदिरात जावा आणि जे सात्विक कार्य आहे तेच बोला. इम्पॉसिबल असं कार्य म्हणजे एक दिवसामध्ये एक कोटी भेटू दे असं काही तुम्हाला मिळणार नाहीये. जर तुम्हाला नोकरी लागत नसेल तर त्याच्यासाठी तुम्ही बोलू शकता. तुमचं लग्न होत नाहीये त्याच्यासाठी बोलू शकता. जर अनेक वेळा प्रयत्न करून तुमचं घर होत नसेल त्याच्यासाठी तुम्ही स्वामी रायांना बोलू शकता. पण तुम्हाला एक कोटी मिळू दे किंवा तुम्हाला गबाळ सापडू दे किंवा तुम्ही आता गरीब आहे आणि लगेच उद्या तुम्हाला श्रीमंत व्हायचंय, तर या गोष्टी शक्य नाहीयेत. जी आपली अवकात आहे, आपली परिस्थिती आहे, त्याच्याप्रमाणेच आपण भगवंताला मा-, मागितलं पाहिजे. ना की आपल्याला जर पन्नास किलोचं वजन आपल्याला जातंय आणि आपल्या डोक्यावर शंभर किलोचं वजन दिलं तर ते आपल्याला शक्य आहे का? नाही ना. तसंच भगवंताचं आहे. तुम्हाला ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या भगवंत तुम्हाला प्रोव्हाइड करत असतात, पण ज्या गोष्टी तुमच्यासाठी अनुकूल नाहीयेत त्या भगवंत तुम्हाला कधीही देणार नाहीयेत. म्हणून तुम्हाला सांगतो की भगवंताला पक्क माहित आहे तुम्हाला काय हवंय. फक्त तो वाट पाहत असतो की माझा भक्त माझ्याकडे येईल आणि मला सगळ्या गोष्टी सांगेल. जसं भगवान श्रीकृष्ण सुदामांची वाट पाहत होते, तसंच अगदी आपले स्वामी आपल्या भक्तांची वाट पाहतात. म्हणून तुम्हाला मी याचना प्रार्थना नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो. अनेक लोक म्हणतात की स्वामी अंतर्यामी आहेत, स्वामींना सगळं माहित आहे. स्वामींना जरी सगळं माहित असलं तर स्वामी भक्ताची वाट पाहतात. स्वामी बघतात याच्याकडे तळमळ किती आहे, हा किती पवित्र भावनेने माझ्याकडे येतोय, हा मला कसं विनंती करतोय, हे सर्व गोष्टी आपले स्वामी पाहत असतात. म्हणून तुम्हाला सांगतो की सात्विक अन्न खावा, सात्विक विचार ठेवा आणि सात्विक भावनेने अनेक लोकांना मदत करा. जगाचा कैवारी तुमचा बाप तुम्हाला तारल्याशिवाय राहणार नाहीये. दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.